हैदराबाद गॅझेटियर जाहीर करत असताना ओबीसी समाजाचं कुठचंही आरक्षण कमी होऊ नये ही दक्षता घेऊन तो जीआर काढण्यात आलेला आहे. याचा खुलासा स्वतः राज्याचे राज्यप्रमुख माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेला आहे. आणि जसं मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी कॅबिनेटची उपसमिती स्थापन केली विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली, तशीच ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे. परंतु समाजासमाजामध्ये तेढ निर्माण होणं हे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी योग्य नाही. आज अहिल्यानगरमध्ये युवा साहित्य संमेलन आणि युवाबरोबरच नाट्य साहित्य संमेलन जे युवकांचं आहे, त्याच्या समारोपाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी आलो होतो. अतिशय चांगला आणि स्तुत्य कार्यक्रम मराठी भाषेच्या निमित्तानं त्या सगळ्या मंडळींनी केला, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून कौतुक देखील केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये मराठी भाषेसाठी अहिल्यानगरमध्ये अजून काही सुरू जर करायचं असेल तर तसा प्रस्ताव संबंधित संस्थांनी माझ्याकडे द्यावा अशी त्यांना सूचना पण केलेली आहे. मराठी भाषा मंत्री म्हणून आज ज्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो तो युवा साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आता मराठी भाषेतर्फे देखील करायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. महिला साहित्य संमेलन देखील असलं पाहिजे ही देखील आमची संकल्पना आहे आणि बाल साहित्य संमेलन असलं पाहिजे अशी देखील आमची संकल्पना आहे. आजपर्यंत अखिल भारतीय साहित्य संमेलन आपण बघायचो, जे दिल्लीला आम्ही यावेळी केलं, या वर्षीचं साताऱ्यामध्ये आहे. त्याच धर्तीवर बाल साहित्य संमेलन, युवा साहित्य संमेलन आणि महिला साहित्य संमेलन असलं पाहिजे हा निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतलाय. आणि प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटेल असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं वैश्विक मराठी भाषा केंद्र हे आम्ही लंडनला देखील निर्माण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यासाठी लागणारी जागा 5 कोटी रुपयाच्या लिलावामध्ये जाऊन आम्ही खरेदी केलेली आहे. पुढच्या 2 महिन्यामध्ये देशात पहिल्या राज्याचं म्हणजे महाराष्ट्राच्या मराठी मायबोलीचं हे वैश्विक मराठी भाषा केंद्र आम्ही लंडनमध्ये सुरू करू. त्याचबरोबर मी उद्योग विभागाचा देखील मंत्री आहे. येत्या 4 ते 5 दिवसामध्ये नवीन उद्योग पॉलिसी, हे उद्योग धोरण, नवीन जेम्स अँड ज्वेलरी पॉलिसी, नवीन बांबू पॉलिसी, नवीन AVJC policy, Naveen GCC policy अशा तब्बल 12 नव्या पॉलिसीज या उद्योग विभागामार्फत महाराष्ट्राच्या उद्योजकांसाठी, छोट्या छोट्या उद्योजकांसाठी, MSMEसाठी आम्ही जाहीर करणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण असणारी पॉलिसी डिफेन्सची असणार आहे. त्याच्यामुळं मेक इन इंडियामध्ये, त्याच्यामध्ये मराठीत सांगायचं असेल तर बंदुका, रणगाडे, युद्धामध्ये लागणारे जे पूल असतात ती तयार करण्याची यंत्रणा देखील भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तयार होईल. अशा पॉलिसीज महाराष्ट्राला आम्ही देणार आहोत. तुम्ही सांगा.
हैदराबाद गॅझेटवरून आता काढलेल्या जीआर वरती आता याचिका देखील दाखल केलेली आहे. सोमवारी देखील त्याची सुनावणी होणार आहे. काय एकंदरीत?
हैदराबाद गॅजेटियर ज्यावेळी जाहीर झालं त्याच्यासाठी जी समिती नेमलेली होती त्या समितीमध्ये मी सदस्य होतो. हैदराबाद गॅजेटियर जाहीर करत असताना ओबीसी समाजाचं कुठचंही आरक्षण कमी होऊ नये ही दक्षता घेऊन तो जीआर काढण्यात आलेला आहे. याचा खुलासा स्वतः राज्याचे राज्यप्रमुख माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेला आहे. उपमुख्यमंत्री आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलेलं आहे आणि अजितदादांनी देखील सांगितलेलं आहे. काही जर गैरसमज असतील तर आमच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेब जे आहेत, जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते त्या शंका दूर करतील. आणि जसं मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी कॅबिनेटची उपसमिती स्थापन केली विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली, तशीच ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे वेळ पडल्यास दोन्ही समितीचे अध्यक्ष.